नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजचा व्हिडिओ खूप छान आणि सुंदर इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे आणि तुम्हाला आवडणार आहे. तर मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं काय नवीन शिकणार आहे की जेणेकरून ते तुमच्या फायद्याचं असेल, ते तुमच्या business च्या फायद्याचं असेल आणि ते business वाढीसाठी एक आपल्याला कुठेतरी एक चांगला रस्ता, चांगला मार्ग निवडून देणार आहे. तर काय असं असं बरं? तर मित्रांनो बघा, जर आपल्याला online प्लॅटफॉर्मवरती जायचंच असेल आणि ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवरून स्वतःला कुठेतरी लोकांपर्यंत एक स्वतःला सिद्ध करायचं असेल तर तेच फक्त आपलं online आहे. तर बघा, आपण काय करायचं, जे काय आपण Instagram Facebook ला marketing करतो ना, तर तुम्हाला जर ऑनलाईनमध्ये पब्लिक marketing कसं करायचं, पब्लिक marketing मध्ये जाऊन तुम्हाला जे काय आपलं हे आहे, आपले व्हिडिओ आहेत किंवा आपलं ग्राफिक आहे किंवा आपलं पोस्टर आहे, तर ते आपल्याला स्पॉन्सर कसं करायचं, तर ते तर आपल्याकडे आपल्या जे काय आपलं क्लासेस आहे, आपले कोर्स आहे जे वेबसाईटच्या माध्यमातून ते तुम्ही शिकवतच आहे तुम्हाला. पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला अजून काय करायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपण अजून चांगलं काय करू शकतो, तर एक ना अनेक प्रश्न असतात की ते तुमच्या समस्यांना एक कुठं कोडं बनून थांबलेलं आहे, तर ते कोडं आपल्याला सोडायचे. मग ते कोडं सोडणं एवढं अवघड आहे का? तर बिलकुल नाही. आपल्या अगोदर कोणीच फायदा नाही झालेला, त्याला आपण फायदा केले. मग आपण फायदा केला म्हटल्यावरती ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आल्याच पाहिजे ना, जे Instagram, Facebook, YouTube, business. तर business जर हे कोणी तयार केलं, मानवाने केलं, मग मानवालाच हे सगळं येत नसेल तर कसं चालणार ते? मग ह्या गोष्टी असतात त्या आपण विचार करण्याजोग्या, आपण मांडण्याजोग्या, त्या marketing करण्याजोग्या. तर आपल्याला जर marketing च्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचं असेल आणि आपल्याला जर online marketing करायचं असेल, आता कित्येक लेडीज आहेत त्या Instagram Facebook ला marketing करतात, जे काही हे असतं ग्रुपद्वारे, तर मी तरी सांगेल की त्यांनी खूप वेळा माझ्याकडे अशी कंप्लेंट केलेली आहे की ताई आम्हाला हे नाही जमत आहे, मी खूप पोस्ट टाकून झाल्या, खूप स्टेटस ठेवले किंवा Facebook ला स्टेटस ठेवले, इन्स्टाला स्टेटस ठेवले, पण असं काय मला असं काय म्हणावं असं आम्हाला त्याच्यात मार्जिन मिळत नाही, कस्टमर मिळत नाही. अहो हो, कसे मिळतील, कारण ते जातं असतात ग्रुप तेवढ्या लोकांचे, पण ग्रुपवरती एवढं लक्ष कोण देतं? आणि ज्यावेळेस तुम्ही पेड ॲड कराल ना, तर पेड ॲडमध्ये असं होतं की जी स्पॉन्सर ॲड असते ना, ती कंटिन्यू Facebook जी लोकं टार्गेट केली त्या लोकांना दाखवत असतं आणि त्या लोकांना दाखवून ते लोकं आपल्यापर्यंत येत असतात आणि आपल्यापर्यंत आल्याच्या नंतर आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तो झाला आपला business.
पण जर आपण अशा पद्धतीने marketing करत आहोत की कुठेतरी ते आपल्याला ठेस पोचत आहे आणि ते कुठेतरी आपला टाइमपास होत आहे, तर ते आपल्याला बिलकुल मान्य नाही. आपण आपला marketing केलं पाहिजे, आपण आपला business केला पाहिजे आणि बिझनेसच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊन स्वतःला कुठेतरी प्रो केलं पाहिजे. जेव्हा तुम्ही स्वतःला प्रो करणार तेव्हाच आपला business हा वाढल्यासारखा वाटणार. मग आता आपल्याला business वाढवायचा आहे, आपल्याला marketing करायचं आहे, आपल्याला लोकांपर्यंत जायचं आहे, आपल्याला रगड पैसा कमवायचा आहे, खूप पैसा कमवायचा आहे, आपल्याला तुम्हाला कमवायचा आहे, मलाही कमवायचा आहे आणि हो आपल्या घरादाराला हातभार लावायचा आहे. तर किती प्रश्न असतात महिलांपुढे, तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही आपल्याला मिळायलाच हवी ना. मग त्या उत्तरं जर आपल्याला नसेल मिळत ना, तर आपण आपण कसं लोकांपर्यंत जाऊन स्वतःला सिद्ध करणार आहे, कसं लोकांपर्यंत जाऊन आपण स्वतःला एक कुठेतरी एक ब्रँड बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ह्या अनेक प्रश्न असतात, अनेक समस्या असतात, ते सोडवणं आणि ते सोडवण्याचं जे कोडं आहे ना, ते कोडं सुटणं म्हणजे फार अवघड. ते काट्याचा रस्ता आहे, काट्याचा रस्ता आपल्याला कसा साईडला काटा करून आपल्याला त्या रस्त्यातून मार्ग काढायचा, तर हे आपल्याला कळलं पाहिजे. जर आपल्याला त्याच्यातून मार्ग काढता आला, जर आपल्याला त्याच्यातून लोकांपर्यंत जाता आलं आणि स्वतःला कुठेतरी प्रो करता आलं, तर त्याच वेळेस आपण आपला मार्ग निवडू शकतो. पण जर आपण आपला मार्ग नसेल निवडत ना, तर आपल्याला काहीही नाही, रस्ता काय, काटा काय, business काय, marketing काय. म्हणून मी तुम्हाला वेळोवेळी सांगते की तुम्हाला जर business करायचा असेल, तुम्हाला जर marketing करायचं असेल, तुम्हाला जर ऑनलाईनच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचं असेल, तर तुम्ही फक्त आणि फक्त आपल्या Instagram Facebook ला पसंती द्या आणि Instagram Facebook वरून जेवढे कस्टमर तुम्हाला मिळवता येतील तेवढे मिळवा. स्वतःला कुठेतरी सिद्ध करण्याचा प्रयत्न करा आणि मार्केटमध्ये जाऊन स्वतः स्वतःचा ब्रँड बनवा. दुसऱ्यांच्या हाताखाली काम करून आपलं जीवन जगण्यापेक्षा स्वतःच्या मर्जीनं जगा आणि स्वतःच्या मालकीने जगा. आपण कोणाच्या हाताखाली काम करायचं नाही, तर आपल्याच हाताखाली दुसऱ्यांनी काम केलं पाहिजे. हाच जो शब्द आहे तो त्या पद्धतीने जर तुम्ही जात असेल ना, तर नक्कीच स्वतःला कुठेतरी सिद्ध कराल. मित्रांनो, तुम्हाला जर video editing, graphic designing, digital marketing course joining करायचे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की करू शकता आणि स्वतःला कुठेतरी प्रो करू शकता. मग मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.